मी जे कार्य करते ते सुद्धा सावित्रीबाईंना अर्पित असू शकतं. मग कुठलं कार्य? फक्त मी गलेलठ्ठ पगाराची नोकरी करायची, मी वकील म्हणून कुठेतरी व्यवसाय करायचा, मी या वकिली क्षेत्रात वेगवेगळ्या केसेस भांडायच्या म्हणजेच फक्त माझ्यातली सावित्रीबाई जिवंत राहत नाही, तर घरकाम करणारी जी महिला आहे, जी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपल्या कुटुंबाकरता जी काही राबते आणि तिचा प्रत्येक क्षण त्या कुटुंबाच्या लोकांकरता, त्या कुटुंबातल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू असावं याकरता जी झटते, तिच्यातली सुद्धा सावित्रीबाई काम करत असते, ते सुद्धा सावित्रीबाईला अर्पित कार्य असू शकतं. मग हे कार्य करताना किंवा आम्ही ज्या समाजामध्ये वावरतो, माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाचं कार्य हे राष्ट्राकरताच असलं पाहिजे असं नाही, कारण तुम्ही आम्ही प्रत्येकजण युद्धभूमीवर आमच्या देशासाठी सैनिक म्हणून लढूच असं नाही, परंतु आज तुम्ही आम्ही ज्या समाजामध्ये वावरतो आहे त्या समाजामध्ये किमान आमच्या बाजूला उभ्या असणाऱ्या माणसाशी आम्ही माणुसकीची माणुसकीने कसं वागतो आणि आमच्या अवतीभोवती असणाऱ्या माणसाला आम्ही माणुसकीची कशी ट्रीटमेंट देतो हे सुद्धा कार्य आमचं एक राष्ट्राप्रती कार्य असू शकतं. प्रत्येक वेळी आम्हाला खूप समाजकार्य करायचंय, आम्हाला खूप सोशल वर्क करायचंय किंवा आम्ही खूप मोठं समाजकार्य करतो, खूप मोठं सोशल वर्क करतो, केवळ या लेबल खाली आपल्याला वावरायचं नाहीये. आणि मी सोशल वर्क करतो म्हणजेच मी डॉक्टर बाबासाहेबांची शिकवण लक्षात ठेवतो किंवा सावित्रीबाईंची शिकवण लक्षात ठेवतो किंवा ज्योतिबा फुलेंची शिकवण लक्षात ठेवते असं नव्हे, तर आम्ही आमच्या सकाळपासून तर रात्रीपर्यंत जे काही कार्य करतो त्या बारा तासामध्ये किमान एक जरी कार्य ह्या इतरांना लाभ देण्याचं असेल तेवढं जरी कार्य आम्ही केलं तरी पण तुमच्या आमच्यातली सावित्रीबाई आम्ही जिवंत ठेवली असं म्हणायला हरकत नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी नेहमीच एक गोष्ट सगळ्यांना सांगत असते, मग माझ्यासमोर बसलेला समुदाय कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका विशिष्ट धर्माचे किंवा पंथाचे नाही. माझा कुणाच्याही धार्मिक भावना किंवा कुठल्याही आंतरिक भावना मला दुखवायच्या नाही, पण मी जर वकील म्हणून काम करते तर मी हे छाती ठोकपणे सांगेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्याही एका धर्माचे किंवा एका पंथाचे नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा व्यक्ती किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे व्यक्तिमत्व आहे ते प्रत्येकासाठी वरदान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळायला फक्त बौद्ध जातीतच धर्म जन्माला यावं असं नव्हे, तर या देशाच्या मातीत जो जो जन्माला आला असेल खऱ्या अर्थाने त्याला त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळलाच पाहिजे.
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक मर्यादित किंवा संकुचित व्यक्तिमत्व असूच शकत नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळायला केवळ मी बौद्धच असली पाहिजे असं नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्ही आम्ही रोज दिवसातून एकदा वाचलेच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्ही आम्ही रोज दिवसातून एकदा अवलंबलेच पाहिजे आणि त्याचं आम्ही ज्याला काय म्हणू अवलोकनही केलंच पाहिजे. तसंच सावित्रीबाई फुले फक्त तीन जानेवारी वर्षातनं एकदा येते म्हणून तिच्या फोटोला माल्यार्पण करावं तर ही सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करणं होणार नाही, तर ती सावित्रीबाई आम्हाला चोवीस तास लक्षात ठेवली पाहिजे. छाती ठोकपणे आम्हाला या समाजात आमच्यावर होणाऱ्या अन्यायाचा प्रतिकार करता आला पाहिजे.